अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
हात काढून घ्या.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते.
सांगा सर, मी काढते नंतर. त्या बोलतायत ना.
सर्वांना श्री स्वामी समर्थ. swamimay life shital या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, स्वामींची प्रकट दिन येत आहे.
अ, सरस्वती क्रीम कलरमध्ये
प्रकट दिनसाठी लागणारे अकरा इंच मूर्तीचे वस्त्र, डिझायनर आणि प्युअर पैठणी जेवढे उपलब्ध आहेत तेवढं इन्स्टंट बुकिंग करा. तर सर्वांना माहितीच एक व्हिडिओ झाल्यानंतर आपलं बरंचसं कलेक्शन आहे ते स्टॉक आउट होतं.
अन्नपूर्ण ब्रह्म त्यातलंच
तर प्युअर पैठणीमध्ये आणि डिझायनरमध्ये तुम्ही बघू शकता, स्पार्कल डिझाईनमध्ये खूप सुंदर अशी स्वामी समर्थ महाराजांची ही शॉल आहे.
मागं असेल मागं
तुम्ही बघू शकता डिझायनिंग वगैरे खूप छान आहे.
थोडा स्टँड पण स्टँड.
तर हे एक फूट मूर्ती, जसं की माझ्या देवघरातली आहे बारा इंच, त्याची ही शॉल आहे.
हां, ते
तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी शॉल आहे. तुम्ही ही अगदी कमी किमतीमध्ये आमच्याकडे मिळते, कारण आम्ही एक सेवा म्हणून स्वामींचं हे कार्य करतो.
स्वस्तिक डिवाईस
ह्या शॉल शिवणाऱ्या ज्या ताई आहेत त्यांना एक रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. तर हे गावाखेड्यातून ह्या सगळ्या शॉल आपल्यापर्यंत पोहोचलेल्या असतात. तर खूप छान आणि सुंदर अशी डिझायनर स्वामी समर्थ महाराजांची शॉल आहे. त्याला बघा स्पार्कल आहे, खूप छान असं डिझायनिंग आहे.
केवढा पूर्ण संपलाय ना अत्तर केवढा
हा कलर जो आहे तो रेड कलर आहे. लाल कलरमध्ये स्वामी समर्थ महाराजांची शॉल, एक फूट मूर्ती, जसं की अकरा इंच.
एक एक वास.
तसंच बघा हा एक आहे, स्क्रीनशॉट घ्यायचा आहे बरं का.
मंदिरात मंदिरात वगैरे.
कलर सेम, फक्त डिझायनिंग वेगळं आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. हे बघा खूप सुंदर कलर फक्त सेम आहे, डिझाईन थोडंफार वेगळं येतं. जेवढ्या शॉल आहेत रेड कलरच्या तेवढ्या मी दाखवते. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे.
एका तबला
एक फूट मूर्ती स्वामी समर्थ महाराजांची.
यांना
नाही. हो, हे पॅक कर
त्याच्यानंतर ग्रीन कलर, हे बघा ग्रीन कलर, सुंदर असा ग्रीन कलर आहे. हे सगळे जे वस्त्र आहेत हे युनिक आणि खूप सुंदर असे वस्त्र तुम्हाला कुठेही मिळणार नाहीत.
ताट आहे का ते?
सगळे बनवलेले वस्त्र आहेत. स्वामींची बघा खूप सुंदर अशी एक फूट मूर्तीची कंथा टोपी आहे. स्वामींची एक फूट मूर्तीची कंथा टोपी.
मोगरा घेऊन टाका ते बोलतो.
त्याच्यानंतर बघा खूप सुंदर असा navy blue colour, royal blue.
केलं कुठे
Screenshot घ्या, व्हॉट्सअपला मला मेसेज करा.
छोटा आला इथं.
हा, तेच ना.
हे बघा सेम बॉटल ग्रीन कलर.
आणि
तो मोठा बॉक्स लाकडाचा.
हे जे वस्त्र तुम्ही बघताय फक्त बारा इंच, जी माझ्या देवघरातली एक फुटाची मूर्ती आहे त्याचे उपलब्ध आहेत.
छोटावाला आहे कधी?
पाच इंच सात इंच मध्ये हे वस्त्र उपलब्ध नाही, त्यामुळे बऱ्याचशा ताई पाच इंच सात इंचासाठी मागतात, पण त्याच्यामध्ये हे वस्त्र उपलब्ध नाहीत. फक्त एक फूट म्हणजे जी माझ्या देवघरातली मूर्ती आहे, बऱ्याच ताईंनी आपल्याकडे स्वामींची मोठी मूर्ती, आता बघा ही मूर्ती जी आहे हे स्वामी चाललेले आहेत प्रकट निमित्त ताईंकडे. तर एवढी मूर्ती असते, त्या मूर्तीचे वस्त्र आहे, छोट्या मूर्तीचे वस्त्र नाहीत. त्यामुळे ज्यांची मोठी मूर्ती आहे त्यांनीच फक्त ऑर्डर करायची आहे.
हां, ठीक आहे,
हे बघा त्याच्यामध्ये येल्लो कलर, खूप सुंदर असा येल्लो कलर आहे डिझायनर.
असा गोल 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 गोल.
हे बघा
उडून घ्या.
हे बघा, खूप सुंदर असा हा सुद्धा आहे blue colour, royal blue. Screenshot घ्यायचा आहे. सेम कलर आहे, फक्त थोडंसं अशा लाइनिंग काहीला असतात आणि काहीला थोडीशी लेस असते. कलर सेमच, फक्त थोडाफार चेंजेस डिझाईनमध्ये असतो.
झालं.
स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. बघा,
पंचायत तास घ्याल.
हम्म. घेतलं.
स्क्रीनशॉट घ्यायचा आहे ह्याचा.
ॲड्रेस पाठवा की.
एक फूट मूर्तीचे हे वस्त्र आहेत सगळे.
पाठवतो.
हे बघा, सुंदर असा वेल्वेटमध्ये येल्लो कलर.
पाठवलं.
हे बघा, सर्वांचा आवडता मरून कलर खूप छान आहे बरं का. डिझाईन पण बघू शकता तुम्ही. सर्वांचा आवडता हा मरून कलर. प्रत्येक वस्त्राची प्राइस वेगळी आहे, फक्त प्लेन वेल्वेटची वेगळी आणि डिझायनर वेल्वेटची सुद्धा वेगळी प्राइस येते.
एका तीन मंडळ.
हे बघा, मरून कलरमध्ये खूप सुंदर असा मरून कलर. हे बघा, केशरी कलर. केशरी कलरमध्ये पण भरपूर कलर्स आहेत बरं का. टोपी बघा, अशी डिझायनर आहे, काही साधे असतात. फक्त स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअपला दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. सुंदर असा मरून कलर, खूप छान कलर आहेत बरं का ह्या वेळेसचे. खूप सुंदर असं काम झालंय स्वामींच्या वस्त्राचं, प्लेन मरून कलर.
हे नाही, इथं आहे की ते जाऊन
ते राहिला होता ना.
तर असं हे स्वामींचं हे वेल्वेटचं कलेक्शन होतं.
राहिलेला. हा.
त्याचबरोबर बघा, प्युअर पैठणीचं काही थोडंफार कलेक्शन आपल्याकडं आहे आणि बाकीचं तयार होतंय.
वास
हे बघा, सुंदर असं
जिलेबी सारखा
हा, बरोबर.
प्युअर पैठणी बघू शकता.
कोणीतरी बनवलेली दिसते बरं जरा.
खूप सुंदर अशी टोपी आणि अशी शॉल.
नको या वास.
तुम्ही बनवले की काय आज दोघींनी मिळून?
त्यासोबत बघा हा वाईन कलर, खूप सुंदर अशी टोपी,
इकडं कोणतरी बनव. पेपर फाडून घ्या.
हम्म, पुढे.
मोराची टोपी आहे ह्या वाईन कलर शॉलला दुसऱ्या. सुंदर असा वाईन कलर. वस्त्र जसे तयार होतील तसा व्हिडिओ अपलोड होत असतो चॅनलवरती. हे बघा, सुंदर असा गुलाबी कलर, टोपी गुलाबी कलर.
एकत्रच करतो ते.
फक्त एक फूट मूर्तीसाठीच आहेत बरं का. बारा इंच, छोट्या सात इंच पाच इंच मूर्तीमध्ये हे वस्त्र अवेलेबल नाहीत.
हे पण आहे.
प्युअर पैठणी, खूप सुंदर असा कलर आहे गुलाबी.
हा घेतला ना?
अजून एक.
अजून एक.
प्रकट दिनानिमित्त आपण वस्त्रामध्ये ऑफर ठेवलेली आहे. खूप कमी किमतीमध्ये प्युअर पैठणी तुम्हाला उपलब्ध होते. कारण एक इच्छा आहे की स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे आणि सगळ्या सेवेकऱ्यांनी स्वामींना छान वस्त्र घालावी, सजवावी. हे बघा, मोरपंखी कलर, त्याच्यामध्येच हे बघा असं वाईन कलरमध्ये सुद्धा टोपी, थोडेसे काठ वगैरे वेगळे असतात, सेम असतात, कॉम्बिनेशन थोडंफार वेगळं असतं.
हे वेगळं. हे हे नाही. नाही.
पण स्क्रीनशॉट घ्यायचा, जी शॉल हवी त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअपला तुम्हाला मेसेज करायचा आहे. हे बघा, एक फूट स्वामी समर्थ महाराजांची ही एवढी वस्त्र आहेत. जे वस्त्र हवे त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आणि व्हॉट्सअपला मला मेसेज करायचा आहे. तर तुम्हाला जी वस्त्र दाखवली ही सगळी वस्त्र आपल्याकडं ऑलरेडी उपलब्ध आहे. तसंच बघा, स्वामी समर्थ महाराजांचा गंध, बऱ्याच ताईंना स्वामींचा गंध हवा होता, तर हा स्वामींचा गंध आहे. त्याच्यामध्येच स्वामींचा अष्टगंध सुद्धा तुम्हाला मिळतो. खूप छान आणि चांगल्या क्वालिटीचा आहे. अगदी तुम्ही हा सुद्धा आपल्याकडं ऑर्डर करू शकता. तर हे असं आपल्याकडले आज वस्त्राचं मी तुम्हाला कलेक्शन दाखवलेलं आहे, ज्यांना ज्या ताईंना वस्त्र घ्यायचे आहेत. हो, आणि अजून एक गोष्ट, आता हे कलेक्शन तुम्ही सगळं बघितलंच, थोडंसं तुम्हाला रिप्लाय द्यायला लेट होतोय, कारण प्रकट दिन असल्यामुळं भरपूर मेसेज आहेत, भरपूर ऑर्डर चालू आहेत, त्यामुळे तुम्हाला रिप्लाय द्यायला वेळ होतोय, तुमची गैरसोय होते, त्याच्याबद्दल मी खरंच मनापासून माफी मागते. पण मला एक दहा दिवस वेळ द्या. काही येणाऱ्या ह्या दहा दिवसामध्ये तुमच्यासाठी एक चांगलं नियोजन केलेलं आहे मी, की जेणेकरून तुम्ही पटकन ऑर्डर कराल आणि तुम्हाला कोणताही त्रास न होता सगळं पूजा साहित्य घरपोच मिळेल. तुमची गैरसोय होते मान्य आहे मला, प्रकट दिन आहे, प्रत्येकालाच वस्त्र, स्वामींची मूर्ती वगैरे घ्यायची आहे, पण एक माणूस किती किती लोकांना रिप्लाय देणार. पण तुम्हाला लवकरच येणाऱ्या काळामध्ये ह्या चांगल्या गोष्टी तुम्हाला घरबसल्या ऑर्डर करता येतील, हे नियोजन आहे माझं. तर था फक्त दहा दिवस तुमचे मला वेळ द्या, फक्त मी तुमचा वेळ मागते दहा दिवसाचा. त्या दहा दिवसामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी अगदी इझिली ऑर्डर करता येईल असा प्लॅन मी करणार आहे. स्टाफ पण कमी आहे आपल्याकडं, प्रकट दिन आहे, तसंच गुढीपाडवा पण आलेला आहे.
हम्म?
तर तुम्ही बघू शकता, हे बघा टीम वाढवायचं काम चालू आहे.
हे विचारतो
आता हे आपल्या टीममध्ये नवीन आली पूजा. पूजा इकडं बघ, नाव सांग. अरे हो, नाव आहे का नाही?
आहे ना.
काय नाव आहे आणि सरनेम?
पूजा गते.
हां, गते, पूजा गते.
गते.
ते तुळजाभवानीचे भक्त आहेत. हे बघा. ओ जय गजानन महाराज म्हणा, जय गजानन, गण गण गणात बोते.
जय गजानन. गणगण गणात बोते.
स्वामी स्वामींचे बी आहेत ना.
स्वामींचे
स्वामींचे बी आहेत ना भक्त.
तुम्ही ना स्वामींचे पण भक्त आहेत.
हम्म.
हां
इकडे पण स्वामी आहेत का? श्री स्वामी समर्थ.
काकू, कसं ऑर्डरचं काम चालू आहे सांगा. सगळ्यांचे मत आहे रिप्लाय मिळत नाही, रिप्लाय मिळत नाही.
रिप्लाय द्यायला वेळ लागतोय कारण ऑर्डर भरपूर आहेत, स्टॉक पण तेवढाच आहे आणि आम्हाला ते करायला वेळ लागतोय, त्यामुळे रिप्लायला वेळ लागतोय.
किती काम आहे, रिप्लायला एकच माणूस आहे.
हा, एकच जण रिप्लाय देणार, त्यामुळे थोडा वेळ लागतोय, समजून घ्या.
जर झालाच लेट तर काकू घेऊन येतील.
हो, अवश्य.
हां, आता हे बघा, एक गजानन महाराज भक्तांचं पण जोरदार काम चालू आहे. तसंच आज हां सर फोर व्हीलर शिकवतील,
सर मला फोर व्हीलर शिकवतील आणि आपण दोघी जाऊ मग.
जाऊ. तसंच बघा, ही पूजा आज नवीन आलेली आहे, ती स्वामींची भक्त आहे आणि तुळजाभवानीची पूजा. जरा साईडला सरक, तो अजून एक आपला दाखवू दे माणूस सी सी टी व्ही. हे बघा, हा शुभम आहे.
अर्धा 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 अर्धा.
शुभम, नाव काय तुझा?
नाव सांग शुभम.
नाव काय शुभम? लाजला. तो काकूंचा मुलगा आहे आपल्या, तो एकच काम करतो, शितली आजी सिरियल लावणे, सगळ्यांचे एंटरटेनमेंट करणे हा काम करतो तो. बघा मोबाईल बसलाय घेऊन, त्यात गाणी बघतो आणि सगळ्यांना हसवतो. तर समजून घ्या बघा, तुमचं सगळ्या कामाचं चालूच आहे, लोड आहे सर्व आमच्या सर्वांवरती, समजून घ्या. फक्त दहा दिवस समजून घ्या मला, हीच मी तुम्हाला विनंती करते. तर ह्यांचं सुद्धा बघा काम जोरदार चालू आहे पॅकिंगचं. तर उरकत नाही आहे पॅकिंग, भरपूर ऑर्डर आहे, तुम्ही तर बघताय, आणि काम उरकत नाही आहे आम्हाला. आता हे वस्त्रांचे जे मी व्हिडिओ केले ते वस्त्रसुद्धा ज्या ताईंना हवे आहेत त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करायचे आहेत बरं का. खूप सुंदर असे कलर आहेत, हे वस्त्र राहत नाही, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. हे स्वामी पण निघालेले आहेत, पॅकिंग झाले बघा एक फूट मूर्ती ताईंकडं. तर प्रकट दिन निमित्त भरपूर ऑर्डर चालू आहेत. तुमच्या सर्वांची साथ, जसं तुम्ही आजपर्यंत साथ दिली, समजून घेतलं, तसं इथून पुढेही समजून घ्या. थोडासा वेळ लागतोय पण स्टाफ कमी आहे रिप्लाय करायला, पण तुम्हाला तर तसं होणार नाही, तुमची गैरसोय होणार नाही ह्याची काळजी मी घेईन. फक्त मला दहा दिवसाचा वेळ द्या. प्रत्येकाला अगदी घरबसल्या सगळ्या गोष्टी ऑर्डर करता येतील.
सरांकडे होतं का?
सर्वांना श्री स्वामी समर्थ. ह्या शॉल पूजा साहित्य हवा असल्यास खालील दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा.